चेअरमन भरत गावितांच्या न्यायालयीन लढ्याला यश. गुजरात व महाराष्ट्र सीमेवरील श्री क्षेत्र गायमुख देवस्थानाचा 12 वर्षानंतर महाराष्ट्राच्या बाजूने निकाल. गुजरात आणि महाराष्ट्र सीमेवरील जागृत देवस्थान आणि पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेले, प्राकृतिक पर्यावरणाने सजलेले, निसर्गाने वरदान दिलेले असे श्री क्षेत्र गायमुख या देवस्थानाचा मागील 12 वर्षापासून गुजरात आणि महाराष्ट्र क्षेत्रावरून न्यायालयीन लढा सुरू होता. हे देवस्थान महाराष्ट्रातील नवापूर तालुक्यात येत असल्याचे मंदिराचे दिवंगत ट्रस्टी यांचे म्हणणे होते आणि त्या अनुषंगाने त्यांच्याकडे पुरावे देखील उपलब्ध होते. मात्र या संघर्षादरम्यान तत्कालीन मंदिराचे ट्रस्टी यांचा मृत्यू झाला. हा न्यायालयीन लढा पुढे नेण्यासाठी काही ग्रामस्थ व मंदिराचे उर्वरित ट्रस्टी यांनी भरत गावितांची भेट घेऊन त्यांना मंदिराची पूर्ण हकीकत अवगत करून दिली. त्यानंतर भरत गावित यांनी नवीन ट्रस्ट निर्माण करून आपण न्यायालयीन लढा लढू असे आश्वासन मंदिराच्या विश्वस्तांना दिले. मात्र काही ग्रामस्थांनी व जुन्या ट्रस्टींनी यासाठी आपणच मंदिराचे अध्यक्ष व्हावे असे सांगून त्यानुसार निश्चित करून कागदोपत्री सर्व कारवाई करून गायमुख देवस्थानचे नवीन अध्यक्ष भरत माणिकराव गावित यांना केले. मग न्यायालयीन लढ्याला सुरुवात झाली. यामध्ये 12 वर्षानंतर माननीय न्यायालयाने गायमुख देवस्थानाकडून निकाल देत हे देवस्थान महाराष्ट्र राज्यात असून नवापूर तालुक्यात येत असल्याचे निष्पन्न करून तसा निकाल जाहीर केला. या निकालानंतर तात्काळ माननीय भरत गावित यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली गायमुख येथे ग्रामस्थांची व मंदिराच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली. सर्वप्रथम मंदिराचे दिवंगत अध्यक्ष व पदाधिकारी यांना श्रद्धांजली अर्पण करून बैठकीला सुरुवात केली. आजपासून हे देवस्थान नवापूर तालुक्याच्या म्हणजेच महाराष्ट्राच्या ताब्यात असून या देवस्थानाचा विकास आपल्याला करावयाचा आहे. यासाठी आराखडा निश्चित करून त्या पद्धतीने विकास काम करण्यात येईल व ग्रामस्थांनी देखील यात आपले सहयोग द्यावे. तसेच तीर्थस्थान विकसित झाले तर पर्यटनासाठी पर्यटकांची संख्येत वाढ होऊन रोजगारासाठी संधी उपलब्ध होईल असे भरत गावित यांनी सांगितले होते. या प्रसंगी दिलीप गावित यांच्यासह गायमुख देवस्थान ट्रस्टचे सन्माननीय पदाधिकारी, सन्माननीय ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्या नवापूर तालुक्यामध्ये एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे आणि ज्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने लोकांची श्रद्धा आहे, धार्मिकता आहे आणि फार प्राचीन काळातलं असं मंदिर आहे. आपण ज्याला गायमुख असं म्हणतो की ज्या ठिकाणी गोमातेच्या तोंडाद्वारे पाण्याची धार ही सतत वाहत असते आणि हे आज आणि कित्येक वर्षापासून त्या ठिकाणी प्राचीन ते मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या विश्वस्त मंडळाची गेल्या 12 वर्षापासून आम्ही त्या विश्वस्त मंडळ हे महाराष्ट्रामध्ये आहे, ते मंदिर महाराष्ट्रामध्ये आहे, त्याचा आमचा एक न्यायालयीन लढा चाललेला होता आणि त्या न्यायालयीन लढ्यामध्ये जवळजवळ आमच्या ज्या पुरावे आहेत ते पुरावे शोधण्यासाठी असंख्य आम्हाला त्रास झाला, असंख्य गोष्टी मिळवण्यासाठी फार जीवाचं रान केलं आणि ते सगळं करत असताना ज्यांनी ही सगळी धुरा सांभाळली होती ते आमचे त्या खेकडा भागातील रहिवासी आणि त्या भागातील सुप्रसिद्ध असे आमचे शेठ म्हणून त्यांना मिराजी शेठ त्यांना म्हणायचे आणि त्या मिराजी शेठांनी ती सगळी धुरा सांभाळली होती. आणि आमचं एकच म्हणणं होतं की हे मंदिर महाराष्ट्रामध्ये आहे आणि महाराष्ट्राच्या या मंदिरामध्ये आम्हाला येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी कुठल्याही प्रकारची गैरसोय व्हायला नको म्हणून त्या ठिकाणी बऱ्याचशा सुविधासुद्धा या महाराष्ट्र शासनामार्फत तत्कालीन खासदार लोकनेते माणिकराव दादा गावित यांच्यामार्फत आम्ही त्या सुखसुविधा त्या ठिकाणी दिल्या होत्या. आणि 12 वर्ष म्हणजे एक तप एवढं आम्ही त्या ठिकाणी ज्या धर्मदाय आयुक्ताकडं आमची लढाई चालली होती आणि त्या धर्मदाय आयुक्ताला सांगितलं की हे जे मंदिर आहे, हे जे मंदिराचं जे ट्रस्ट आहे हे महाराष्ट्राचं आहे आणि हे महाराष्ट्राच्या ताब्यात दिलं पाहिजे. आणि 12 वर्षापूर्वी त्या ट्रस्टचा अध्यक्ष हा मी झालेलो होतो, मला सर्वानुमते केलं होतं. जवळजवळ 21 लोकांची आमची बॉडी होती, त्याच्यामधनं आमचे मिराजी शेठ स्वर्गवासी झाले. दुर्दैव की ते आज आमच्यात नाही, पण रविवारच्या दिवशी कालच आम्ही त्या ठिकाणी आमची एक 21 सदस्यांची मीटिंग त्या ठिकाणी आयोजित केली आणि ते ट्रस्ट हे आता महाराष्ट्राच्या ताब्यात आलं. त्या ठिकाणी यात्रास्थळ किंवा पर्यटन स्थळ याच्यासाठी शासनाकडनं जो जो निधी आम्हाला आणता येईल तो आणण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि ज्या ज्या लोकांनी ते ट्रस्ट मंदिर हे आपल्या ताब्यात राहावं यासाठी असंख्य ज्या लोकांनी प्रयत्न केले, ज्यांनी मदत केली, त्यांचं सगळ्यांचं ट्रस्ट गायमुखचं ट्रस्टचा अध्यक्ष या नात्याने मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि हे ट्रस्ट याच्यापुढं अजून चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी भक्तांसाठी चांगली सुखसुविधा उपलब्ध करून देईल, जेणेकरून आज ज्या पद्धतीने जाण्यासाठी जो मार्ग आहे त्या मार्गावर बऱ्याचशा अडचणी आहेत. जाताना तो रस्ता अत्यंत दयनीय अवस्था खराब त्या रस्त्याची झालेली आहे, पण भविष्यामध्ये तो रस्तासुद्धा गायमुखपर्यंतचा दुरुस्त करण्यात येईल. आणि तिथं जे मंदिर फार वर्षापासून जुनं मंदिर आहे, मंदिराचा सुद्धा जीर्णोद्धार करता येईल, आजूबाजूचा परिसर बांधता येईल, भक्त निवास बांधता येईल, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करता येईल, तिथं ब्रिज बांधण्यात येईल, तिथं पार्किंगची व्यवस्था करता येईल. म्हणजे असंख्य कामं त्या ठिकाणी राहिलेले आहेत, पण ते आता या ट्रस्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते पूर्ण होतील, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुनश्च ज्या पद्धतीने या कामामध्ये भगवंताने आम्हाला न्याय मिळवून दिला, त्या भगवंताचे अनंत उपकार, त्या भगवंताचा आभार की ज्या सत्तेच्या बाजूने भगवंताने न्याय दिला, म्हणून त्या गोमुखच्या भगवंताचं, शंकर भगवानाचं सुद्धा त्या ठिकाणी इच्छा होती की हे मंदिर, हे ट्रस्ट हे महाराष्ट्राचं आहे आणि ते महाराष्ट्रामध्येच राहायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी एक तप म्हणजे 12 वर्ष लढाई आम्ही लढलो आणि त्याच्यामध्ये आम्हाला ते धर्मदाय आयुक्ताकडनं निकाल लागला. म्हणून त्या धर्मदाय आयुक्ताचे पण, आमच्या वकील साहेबांचे पण, आणि जी धुरा आमच्या कैलासवासी मिराजी शेटांनी सांभाळली होती त्याला यश आलं. त्यामुळे सर्व भक्तांचे, भाविकांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या दिवसामध्ये गायमुखचं हे चित्र नक्कीच पालटलेलं आपल्याला बघायला मिळेल हे या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.